मी पित्रांनो तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. जटा विभूती उटी चंदनाची, कपाल माला प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास शिवरात्री व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1946 फाल्गुन मास शिवरात्री अर्थात गुरुवार दिनांक 27 मार्च 2025 रोजी आहे. शिवभक्तांनी शिवरात्री काळात या 14 नियमांचे पालन अवश्य करावे. मित्रांनो, यासाठी पूजा साहित्य जे लागणार आहे ते या ठिकाणी दिलेले आहे. शुद्ध ताजे पाणी, अभिषेक पात्र, सफेद सोवळे, बेलपत्र, भस्म वा विभूती, अखंड अक्षत, सफेद फूल, जानवे जोड, कच्चे दूध, पंचामृत, तांबूल, दक्षिणा व श्रीफळ इत्यादी. मित्रांनो, पहिला नियम असा आहे की आजच्या स्थानिक सूर्योदयापासून उद्याच्या सूर्योदयापर्यंत आपल्याला उपवास करायचा आहे. उपवास काळात फळे वा दूध वा दुधाचे पदार्थ ग्रहण करावे. तिखटा मिठाचे पदार्थ अजिबात सेवन करू नका, अन्यथा आपला उपवास वाटेल. मित्रांनो, आपले शिक्षण, नोकरी, व्यवसाय सर्व काही सांभाळून दीक्षागुरु मंत्र वा पंचाक्षरी, षडाक्षरी शिवमंत्र वा शिवगायत्री मंत्र जप माळेविना दिवसभर जपत राहावा. काम, क्रोध व दुपारी झोपणे तसेच केस व नखे कापणे इत्यादी कामे कटाक्षाने टाळावा. आपल्या घराजवळ जागृत शिवमंदिरात मध्यरात्री जाऊन शिवलिंगाची पूजा रुद्राभिषेकयुक्त जमत असेल तर करा, अन्यथा आपल्या घरच्या देवघरात जागृत शिवलिंग असेल तरच अशी संपूर्ण पूजा आपल्या घरी विधिवत करा, अन्यथा रात्रभर केवळ शिवमंत्र जप व ध्यान धारणा करावी. मित्रांनो, लिंगायत समाजाने मात्र आपल्या इष्टलिंगाची रुद्राभिषेक युक्त पूजा आपल्या घरी मध्यरात्री करावी. जर दर मासिक शिवरात्र व्रताचरण आपण करत असाल तर. मित्रांनो, यापुढचा नियम असा आहे की शिवरात्र तिथी आज रात्री 23 वाजून 4 मिनिटांपासून ते शुक्रवारी रात्री 7 वाजून 56 मिनिटांपर्यंत असणार आहे.
पण उपवास आपल्याला आजचाच करायचा आहे, उद्या सूर्योदयापर्यंत. शिवलिंग पूजन वेळ रात्री 12 वाजून 27 मिनिटांपासून ते 1 वाजून 14 मिनिटांपर्यंत आहे. मित्रांनो, पूजेत लिंगाष्टक म्हणा, शिवाच्या 108 नावाचा उच्चार बेलपत्रासह करा, आरती करा. संपूर्ण रात्रभर नाना पद्धतीने शिवगुणगान करा, शिवभजन कीर्तन करा, शिवपाठ करा, शिवस्तुती व शिवमहिमा स्तोत्र पठन करा. यानंतर थोडी शिवध्यान देखील करावे. मित्रांनो, ब्राह्मण देवतांना विधिवत दान धर्म करा, अवश्य करा. अन्न, वस्त्र, जानवेजोड, भस्मवडी, रुद्राक्षमाळा व दक्षिणा इत्यादी त्यांना द्या, विधिवत द्या. गोरगरिबांना देखील यथाशक्ती अन्न, वस्त्र व गरजेच्या वस्तू दान करा. मित्रांनो, कोणत्याही प्रकारचे अशौच आपणास अचानक प्राप्त झाले तर सामान्य शैवानी मंदिरात जाऊ नये, घरी देखील पूजा करू नये. माळेविना मानसिक मंत्रजप व ध्यानधारणा मात्र अवश्य करावे. वीरशैवांनी मात्र वरील प्रमाणे सर्व पूजा कर्मकांड पूर्ण सुचिरभूत होऊनच करावे. मित्रांनो, यानंतर दुसऱ्या दिवशी नित्य देवपूजा कर्मकांडानंतर उपवास सोडावा. अशा प्रकारे निष्काम पद्धतीने शिवरात्री व्रताचे आचरण विधिवत संपन्न करा आणि महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करा. आपल्या नावे पुण्य जमा करा व सुखी समाधानी व शांतमय जीवन जगा, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा शिवरात्री संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.